फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येचं प्रकरण हे आता दिवसेंदिवस एक रहस्य बनत चाललंय. कारण या प्रकरणात ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे या रोज नवनवीन गौप्यस्फोट करतायत. याशिवाय डॉक्टर तरुणीच्या कुटुंबाकडून देखील अनेक गंभीर आरोप केले जात आहेत. विशेष म्हणजे ज्या स्थानिक पोलिसांवर आरोप केले जात आहेत तेच या प्रकरणाचा तपास करतायत. डॉक्टर तरुणीची आत्महत्या प्रेम संबंधातून किंवा तिच्या वैयक्तिक कारणातून झाल्याचं पोलिसांकडून सांगितलं जातंय. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी ते जाहीर करून टाकले, पण डॉक्टर तरुणीच्या त्या चार पानी खुलासा पत्रातील कितीही गूढ प्रश्नांची उत्तरं मिळणं अजूनही बाकी आहे. यात रुग्णालयातील वरिष्ठ डॉक्टर यांच्यासोबतच भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचा दोन पी ए हे देखील संशयाच्या भोवऱ्यात आहेत. सगळी यंत्रणा मॅनेज केली असून प्रकरण गुंडाळलं जात आहे. मयत डॉक्टर तरुणीचं चरित्र हनन केलं जात आहे, मूळ आरोपींना वाचवलं जात आहे अशा भावना निर्माण झाल्यामुळे लोकांची अशी इच्छा आहे की समाज आणि पीडित कुटुंबांसोबत कोणीतरी एखादा खमका राजकारणी त्यांच्या सोबत असावा, जो हे प्रकरण लावून धरेल आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देईल. यासोबतच या प्रकरणाचा तपास स्थानिक पोलिसांकडून काढून घेऊन एस I T चौकशी समिती स्थापन करावी अशी देखील लोकांची मागणी आहे. त्यासाठी बीडमध्ये टॉवर तसेच पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलनं केली जात आहेत. सुषमा अंधारे, मेहबूब शेख हे नेते मंडळी लढतायत, पण डॉक्टर तरुणी ज्या समाजातून येते त्या समाजातील सर्वोच्च नेत्या म्हणजेच मंत्री pankaja munde शांत असल्यामुळे समाजाकडून त्यांचा जोरदार समाचार घेतला जातोय. पंकजा मुंडेंनी मुख्यमंत्र्यांचा दबाव झुगारून बोललं पाहिजे अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. पण मंत्री pankaja munde शांत का आहेत, त्याची चार कारणं कोणती हे समजून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय दे दणका. मयत डॉक्टर तरुणी मूळची बीडच्या वडवणी तालुक्यातील असल्याने विशेषतः बीड जिल्ह्यातील लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात संतापाची लाट उसळली आहे. तेवीस ऑक्टोबरला ही घटना घडल्यानंतर पीडित कुटुंबाला मंत्री pankaja munde यांनी सर्वात अगोदर भेट दिली. या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून त्यांनी देखील एस I T चौकशीची मागणी केली होती. या संदर्भात त्या मुख्यमंत्र्यांनाही भेटणार असं म्हटल्या होत्या, पण पहिल्या दिवशी आक्रमक झालेल्या पंकजा मुंडेंनी नंतर मात्र या विषयात मौन बाळगल्याचं दिसून आलं. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण ज्या पद्धतीने सत्तेत असूनही आमदार सुरेश धस यांनी शेवटपर्यंत लावून धरलं, अगदी त्याचप्रमाणे आता मुंडे बहीण भावांनी डॉक्टर तरुणीला न्याय मिळवून देण्यासाठी लढा द्यावा अशी समाजाची भावना आहे. आमदार धनंजय मुंडे सुरुवातीचे दोन दिवस चांगलेच तापले, पण नंतर तेही गप्प बसले. मध्यंतरी बीडमध्ये उमा किरण कोचिंग क्लासेसमधील विद्यार्थिनींच्या लैंगिक छळाचं प्रकरण गाजलं होतं.
त्यावेळी आमदार धनंजय मुंडेंच्या एका पत्रावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी तात्काळ एस I T चौकशी गठीत केली होती. त्याचं पुढे काय झालं माहित नाही, पण आता डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणात एस I T का नेमली जात नाही हा एक मोठा प्रश्न उभा राहिलाय. या प्रकरणात राजकीय लोकांचा हस्तक्षेप आहे असा आरोप वारंवार होतोय. त्यावर बोलताना मंत्री pankaja munde म्हणाल्या की मला मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. ते पीडित कुटुंबाला न्याय देतील. आरोपी अटक आहेत, चौकशी सुरू आहे, फक्त या प्रकरणाचं मीडिया ट्रायल होऊ नये. मला या प्रकरणाचा तपास डिस्टर्ब करायचा नाही. आपण स्वतःच काहीतरी स्टोऱ्या तयार करणं हे बरोबर नाही. त्यामुळे तपास यंत्रणांवर दबाव निर्माण होतो आणि तपास भरकटतो आणि मला तपास भरकटू द्यायचा नाहीये. आपण आजच कुणावर आरोप करणं बरोबर नाही. तपासात जे गुन्हेगार समोर येतील त्यांना शिक्षा होईल. मात्र pankaja mundeंच्या या स्टेटमेंट नंतर समाजाचा त्यांच्यावरील रोष आणखीनच वाढलाय. दरम्यान pankaja munde शांत का आहेत याची काही प्रमुख कारणं आता आपण पाहूयात. पहिलं कारण म्हणजे त्यांनी माध्यमांना दिलेली प्रतिक्रिया, ती आत्ताच आपण पाहिली. या व्यतिरिक्त दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येनंतर दोनच दिवसांनी मुख्यमंत्री फडणवीस यांचा झालेला फलटण दौरा. त्यावेळी भाषणात बोलताना देवाभाऊंनी माजी खासदार निंबाळकरांना क्लीन चिट देऊन टाकली. या प्रकरणात त्यांचं नाव जाणीवपूर्वक घुसवलं जातंय आणि त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत असं फडणवीसांनी जाहीरपणे सांगितलं. आता pankaja munde त्यांच्याच मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री आहेत आणि त्यांनी जर या प्रकरणात आक्रमक भूमिका घेतली तर पंकजा मुंडेंसाठी ही राजकीय आत्महत्या ठरू शकते. ज्या व्यक्तीला खुद्द फडणवीस क्लीन चिट देत आहेत त्यांच्या विरोधात आपण कसं बोलणार? आपल्याच पक्षाला आणि सरकारला अडचणीत कसं आणणार? त्यामुळे नेतृत्वाचा दबाव आणि पक्षीय बंधन या कारणास्तव pankaja munde गप्प असतील असं आता बोललं जात आहे. याशिवाय तिसरं कारण म्हणजे त्यांची वैयक्तिक भूमिका, ती म्हणजे एखाद्या विशिष्ट जातीसाठी त्यांना लढावं वाटत नाही. त्यांना ओबीसी किंवा वंजारी समाजाच्या नेत्या होण्यापेक्षा बहुजन नेत्या होणं अधिक योग्य वाटतं. डॉक्टर तरुणी आपल्या समाजातील आहे म्हणून जर आपण आवाज उठवला तर बाकीचे समाज ट्रोल करतील अशी भीती कदाचित मंत्री pankaja mundeंना वाटत असेल, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणात देखील त्या शांतच होत्या. pankaja mundeंच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी असं एखादं प्रकरण लावून धरलं आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळवून दिला असं कुठलं उदाहरण देखील नाहीये. अशी प्रकरणं त्यांच्या कार्यकक्षेत येत नसावीत असंही आता बोललं जातंय. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे तरुणीच्या आत्महत्या प्रकरणाचा सध्या जो संशयास्पद तपास चालू आहे त्यावर त्यांचा विश्वास असेल. मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पीडित कुटुंबाला न्याय देतील असं त्यांना ठामपणे वाटतंय. आता या सगळ्या कारणांची चर्चा ही सोशल मीडियावर रंगली आहे आणि त्यावरून पंकजा मुंडेंना परखड शब्दात जाब विचारला जातोय. मुख्यमंत्र्यांनी माजी खासदारांना क्लीन चिट दिल्यामुळे आणि त्यांच्या पाठीशी उभं असल्याचं सांगितल्यामुळे या गोष्टींचा पोलीस तपासावर काही परिणाम होणार नाही का? आपण काहीतरी स्टोऱ्या तयार करणं योग्य नाही असं pankaja munde म्हणतायत.
मग हे प्रकरण लावून धरणाऱ्या सुषमा अंधारे फक्त स्टोऱ्याच तयार करून दिशाभूल करतायत का, असेही प्रश्न या निमित्ताने पंकजा मुंडेंना विचारले जात आहेत. त्या गरीब पीडित कुटुंबाचे देखील अनेक गंभीर आरोप आहेत. किमान त्यांच्या किंकाळ्या ऐकून तरी कॅबिनेट मंत्री असलेल्या पंकजा मुंडेंनी एस I T चौकशीची मागणी लावून धरावी आणि सुषमा अंधारेंना पाठबळ तरी द्यावं अशी भावना त्यांच्या समर्थकांकडून व्यक्त केली जाते. सोबतच समाज अडचणीत असताना आणि समाजातील एक पीडित कुटुंब न्यायासाठी भीक मागत असताना अशा परिस्थितीत तुम्ही जर साथ देणार नसाल, तुम्हाला जर मंत्रिपद महत्त्वाचं वाटत असेल तर याचे गंभीर परिणाम भविष्यात भोगावे लागतील असाही इशारा समाजाकडून दिला जातोय. आता या संदर्भात तुम्हाला नक्की काय वाटतं? पंकजा मुंडेने नक्की काय करायला हवं? दोघेही मुंडे बहीण भाऊ शांत असण्याची आणखी कोणती कारणं असतील? यावर तुमची मतं आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.